संगोपन हॉस्पिटल आणि सरपंच शुक्राचार्य चोथे यांच्या संयुक्त विद्यमानं मोफत आरोग्य शिबिर नौकूड ग्रामपंचायत हॉल इथं सत्तावीस नोव्हेंबर रोजी सकाळी आठ ते दुपारी बारा वाजेपर्यंत शिबिराचं आयोजन. विविध आजारांवर मोफत तपासणी, औषधोपचार आणि मार्गदर्शन उपलब्ध. गडहिंग्लज तालुक्यातील नरेवाडी येथील कैलासवासी गुंडू पाटील चॅरिटेबल ट्रस्ट संचलित संगोपन हॉस्पिटल अँड रिसर्च सेंटर आणि नौकूडचे सरपंच शुक्राचार्य चोथे यांच्या संयुक्त विद्यमानं मोफत आरोग्य तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात आलंय. हे शिबिर बुधवार सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी नौकूड ग्रामपंचायत हॉल इथं सकाळी आठ ते दुपारी बारा वाजेपर्यंत पार पडेल. सदर शिबिरामध्ये हृदयविकार, मेंदूविकार, फुफ्फुस विकार, दमा, सर्दी, लहान मुलांचे आजार, स्त्रियांचे आजार, पोटाचे विकार, मूत्रविकार, हाडांचे विकार, मूतखडा, प्रोस्टेट, अपेंडिक्स, हर्निया, थायरॉइड, रक्तदाब, मधुमेह आणि इतर आजारांवर मोफत तपासणी, उपचार आणि औषधोपचार केले जाणार आहेत. आयुष्यमान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजना आणि महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना अंतर्गत हे शिबिर आयोजित करण्यात आलंय. स्थानिक नागरिकांनी या शिबिराचा लाभ घेण्यासाठी आपल्या गावातील माहिती पोहोचवून जास्तीत जास्त लोकांना सहभागी होण्यासाठी प्रोत्साहित करावं असं आवाहन करण्यात आलंय.